अत्यंत मोठ्या मनाने त्यांनी माफी मागितली. प्राजक्ता माळीने सुरेश धस यांचे मानले आभार. अभिनेत्री प्राजक्ता माळी गेल्या काही दिवसांपासून तिच्या फुलवंती या सुपरहिट चित्रपटामुळे चर्चेत होती. मात्र आता ती एका वेगळ्या कारणामुळे चर्चेत आलेली आहे. बीडमध्ये सरपंच हत्या प्रकरणी मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांच्यावर आरोप होत आहेत आणि या प्रकरणावर प्रतिक्रिया देताना परळी पॅटर्न म्हणत आमदार सुरेश धस यांनी प्राजक्ता माळीचे नाव घेतले होते. त्यावरून प्राजक्ताने थेट त्यांची महिला आयोगात तक्रार केली आणि पत्रकार परिषद घेत राजकारण्यांना खडे बोल लगावले. त्यानंतर सुरेश धस यांनी प्राजक्ता माळीची प्रसारमाध्यमांसमोर माफी मागितली. दरम्यान आता प्राजक्ता माळींनी सुरेश धस यांचे आभार मानले आहेत. प्राजक्ता माळी म्हणाली, तुम्हा सगळ्यांना माझा नम्रतापूर्वक नमस्कार. संपूर्ण महाराष्ट्राचे मी सर्वप्रथम मनापासून आभार मानते. पत्रकार परिषद घेतल्यापासून मी आणि माझे कुटुंब यांना शेकडो फोन, मेसेज आणि सोशल मीडिया टॅग आले. महिलांच्या सन्मानासाठी समाजातील सर्व स्तरातून आवाज उठवला गेला आणि पाठिंबा दिला गेला, समर्थन दिलं गेलं. त्यामुळे आम्हाला खूप बळ मिळालं, समाधान वाटलं. खूप खूप धन्यवाद. त्याबरोबर माननीय आमदार सुरेश धस यांचे देखील मी मनापासून आभार मानते. त्यांनी मोठ्या मनाने समस्त महिला वर्गाची माफी मागितली, दिलगिरी व्यक्त केली. दादा, खूप खूप धन्यवाद. असे करून तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचे पाईक आहात हे दाखवून दिले. छत्रपतींची भूमिका महिलांच्या सन्मानासाठी किती कठोर होती हे आपण सगळे जाणतो. छत्रपतींची ही भूमी आहे, त्यांचे विचार इथून पुढे चालवले जातील हेच तुम्ही या कृतीतून दाखवून दिलं आहे.
तुम्हा सगळ्यांना माझा नम्रतापूर्वक नमस्कार. सबंध महाराष्ट्राचे मी सर्वप्रथम मनापासून आभार मानते. पत्रकार परिषद घेतल्या क्षणापासून ते आत्तापर्यंत मी आणि माझ्या कुटुंबियांनी शेकडो phone calls, messages, social media tags receive केले. महिलांच्या सन्मानासाठी समाजातल्या सर्व स्तरांमधून आवाज उठवला गेला, पाठिंबा दिला गेला, समर्थन दिलं गेलं. यामुळे आम्हाला फार बळ मिळालं, समाधान वाटलंय. खूप खूप धन्यवाद. त्याचबरोबर माननीय आमदार श्री सुरेश धस यांचे देखील मी मनापासून आभार मानते. अत्यंत मोठ्या मनानं त्यांनी देखील समस्त महिला वर्गाची माफी मागितली, दिलगिरी व्यक्त केली. दादा, खूप धन्यवाद. असं करून तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचे पाईक आहात हे दाखवून दिलं. छत्रपतींची भूमिका महिलांच्या सन्मानासाठी किती कठोर होती हे आपण सगळे जाणतो आणि ही छत्रपतींची भूमी आहे आणि त्यांचे विचार इथे पुढे चालवले जातील हेच तुम्ही या कृतीतून दाखवून दिलंय. धन्यवाद. याचबरोबर मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री devendrafadnavis यांचे देखील मनापासून आभार मानते. त्यांनी आज जातीनं लक्ष घातलं आणि अत्यंत निगुतीनं, संवेदनशीलतेनं हा विषय पुढे नेला, मार्गी लावला.
मनापासून धन्यवाद. त्याचबरोबर महाराष्ट्र महिला आयोग आणि आयोगाच्या अध्यक्षा माननीय रुपालीताई चाकणकर यांचे देखील मनापासून आभार. त्यांनी देखील त्वरित यावर कारवाई केली.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.